नमस्कार विद्यार्थ्यांनो, prakrutik rachna v jalpranali हा धडा बघायला गेला तर भरपूर मोठा आहे, पण या धड्याचे संक्षिप्त स्वरूपामध्ये मी तुम्हाला इथे महत्त्वाचे मुद्दे देणार आहेत, ज्या मुद्द्यांचा अभ्यास करून तुम्हाला हा धडा समजून घेणं अतिशय सोपं जाणार आहे. या अगोदर मी तुम्हाला दुसऱ्या धड्याचे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे दिले होते. सो प्रकरण 3 महत्त्वाचे मुद्दे. प्रस्तुत पाठामध्ये भारत व ब्राझील या देशांची prakrutik rachna v jalpranali यांचे स्वरूप स्पष्ट केलं आहे. भारताची prakrutik rachna यामध्ये हिमालय, उत्तर भारतीय मैदान, द्वीपकल्प, किनारपट्टीचा प्रदेश, द्वीपसमूह इत्यादी समावेश असून हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत व आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे. या पर्वतरांगेत शिवालिक, लघु, बृहत, हिमाद्री व हिमालयापलीकडील पर्वतरांगांचा समावेश असून त्याचे पश्चिम व मध्य पूर्व असे भाग केलेले आहेत. आता पुढचा मुद्दा आहे उत्तर भारतीय मैदान. हे हिमालयाच्या दक्षिण पायथा ते भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत असून उत्तरेकडे राजस्थान, पंजाबपासून पूर्वेकडे आसामपर्यंत व हा विभाग सखल व सपाट आहे. तिसरा आहे मुद्दा द्वीपकल्प. भारतीय द्वीपकल्पीय विस्तार हा उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेत असून हिंदी महासागरापर्यंत निमुळता होत गेलेला प्रदेश असून यात लहान मोठे पर्वत, पठारे इत्यादींचा समावेश होतो. चौथा मुद्दा आहे किनारपट्टीचा प्रदेश. भारताच्या किनारपट्टीलगतच्या प्रदेशाचा विस्तार पाहता 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी असून ती पूर्वेकडे व पश्चिमेकडे आहे. पूर्व किनारा हा बंगालच्या उपसागराला लागून असून त्यास पूर्व वाहिनी नद्या या पश्चिम व पूर्व घाटातून येऊन मिळतात व पश्चिम किनारपट्टीची कमी रुंदी तसेच पश्चिम घाटातील वेगवान परंतु लहान नद्या असून त्या या ठिकाणी उतरतात. पाचवा मुद्दा आहे द्वीपसमूह. मुख्य भूमीच्या किनाऱ्याजवळ असणारी लहान मोठी बेटे ही किनारी बेटांमध्ये समाविष्ट आहेत. अरबी समुद्र व बंगालचा उपसागर यात प्रत्येकी मोठा द्वीपसमूह असून त्यात लक्षद्वीप व बंगालच्या उपसागरातील बेटांचा समावेश होतो. ब्राझीलची prakrutik rachna. Brazil या देशाचा बराचसा भाग उच्चभूमी, पठारे व लहान लहान पर्वतांनी व्याप्त असून उत्तरेकडे अमेझॉन नदीचे खोरे, नैऋत्येकडे पॅराग्वे नदीच्या उगमाचे प्रदेश. ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेमध्ये उच्चभूमी, अजस्र कडा, किनारी प्रदेश, मैदानी प्रदेश, द्वीपसमूह इत्यादींचा समावेश होतो. ब्राझीलचे प्राकृतिक भाग. उच्चभूमी. दक्षिण ब्राझील हा विस्तीर्ण पठाराने व्याप्त ब्राझीलचे पठार, ब्राझीलची उच्चभूमी, ब्राझीलचे ढाल क्षेत्र असे संबोधन. 2. ब्राझील व गियाना ढाल क्षेत्रे ही दक्षिण अमेरिका खंडातील गाभा क्षेत्रे आहे. ब्राझील व व्हेनेझुएला यांच्या सीमेवर पिको दी नेटलिना हे शिखर, उंची 3014 मीटर, उच्चभूमीची उंची पूर्वेस 1000 मीटरपेक्षा जास्त. इतर भागात 500 ते 1000 मीटर दरम्यान ही उंची उत्तरेकडे टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. तीव्र उतार नसून धावते धबधबे आढळतात. दक्षिण उतारावर पॅराना, उरुग्वे नद्या उगम पावतात आणि पूर्वेकडील उतार अति तीव्र व कड्याच्या स्वरूपात आढळतो.
अजस्र कडा क्षेत्रविस्ताराच्या दृष्ट्या सर्वात लहान, उताराचे स्वरूप त्याचा हवामानावर होणारा परिणाम होतो. आग्नेय व्यापारी वारे अडवले जात असल्याने अजस्र कड्यापलीकडे वातांविमुख प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो. यास अवर्षणाचा चतुष्कोन असे संबोधतात. किनारी प्रदेश 7400 मीटर लांबीची किनारपट्टी, उत्तर पूर्व असे दोन विभाग, एक उत्तर अटलांटिकचा किनारा, दोन पूर्व किनारा ॲमेझॉन व इतर नद्यांमुळे उत्तर किनारा सखल, मॅरेजॉ बेट, मॅरेजॉ उपसागर, सावो मार्कोस उपसागर, पूर्व किनाऱ्यावर सावो फ्रान्सिस्को ही मोठी नदी, पुळणी, तटीय वालुकागिरी, प्रवाळकट्टे, प्रवाळ बेटे आढळतात. मैदानी प्रदेश 1 उत्तरेकडील ॲमेझॉन खोऱ्याचा भाग व नैऋत्येकडील पॅराग्वे, पॅराना नद्यांचा भाग. ॲमेझॉन हा विस्तीर्ण मैदानी प्रदेश पूर्णतः वनांनी व्याप्त व दुर्गम अशी उष्णकटिबंधीय वर्षावने. पॅराग्वे, पॅराना हा दुसरा मैदानी भाग. पॅन्टनल हा जगातील उष्णकटिबंधीय पाणथळ भूमीपैकी एक दलदलीचा प्रदेश. ब्राझील उच्च भूमीच्या नैऋत्य भागात विस्तार. द्वीपसमूह संचयातून निर्माण झालेली किनारी बेटे व सागरी बेटे. सागरी बेटांची निर्मिती मुख्य भूमीतून बहुतांशी खडकाळ जलमग्न डोंगराच्या माथ्याचे भाग. दक्षिण किनारी भागात प्रवाळ बेटे असून त्यांना कंकण द्वीप असे संबोधतात. जलप्रणाली. भारत प्रणाली जलप्रणालीचे दोन प्रकार आहेत. एक हिमालयातील नद्या, बारमाही वाहणाऱ्या नद्या, विविध हिमनद्यातून उगम झालेला उन्हाळ्यातही मोठा विसर्ग, पावसाळ्यात पूर, उदाहरणार्थ सिंधू व तिच्या उपनद्या झेलम, चिनाब, रावी, बियास. गंगेची प्रमुख उपनदी यमुना, पूर्वेकडे वाहणाऱ्या नदीला ब्रह्मपुत्रा संबोधन. महत्त्वाच्या नद्या चंबळ, केन, बेटवा, शोण इत्यादी. 2 पश्चिम वाहिनी व पूर्ववाहिनी नद्या. पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये पश्चिम घाट व अरबी समुद्रात वाहणाऱ्या नद्या प्रवेग जास्त. खंबात म्हणजेच खंबायतच्या आखातात उत्तर गुजरात येऊन मिळणाऱ्या नद्या तापी, नर्मदा, मही, साबरमती, लुणी नदीचा समावेश. पूर्ववाहिनी नद्या यामध्ये गंगा, गोदावरी, महानदी, कृष्णा, कावेरी इत्यादीचा समावेश. पाणलोट क्षेत्रात गोदावरी नदीचा दुसरा क्रमांक. कृष्णा नदीच्या भीमा व तुंगभद्रा या उपनद्या कावेरी नदीचा जलसिंचनासाठी उपयोग. आणि ब्राझीलची जलप्रणाली बघा. उपप्रमुख नद्यांची खोरी, ॲमेझॉनचे खोरे, पॅराग्वे, पॅराना ही नैऋत्येकडील जलप्रणाली, साओ फ्रान्सिस्को किनारपट्टीवरील इतर नद्या, एक ॲमेझॉन नदी, ॲमेझॉन नदीचे पात्र जलवाहतुकीस योग्य, नद्यांच्या मुखाशी अनेक वितारिका व बेटांची निर्मिती. पॅराग्वे, पॅराना नद्या. ब्राझीलच्या उच्चभूमीच्या दक्षिण उतारावरून पाणीपुरवठा. 3 साओ फ्रान्सिस्को नदी पाणलोट क्षेत्र व जलवाहतुकीस उपयुक्त. अशा प्रकारे आपण या धड्याचे महत्त्वाचे मुद्दे बघितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.